पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या रणधुमाळीत वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत आम्ही प्रत्येक प्रभागाचा सर्वे केला असून पंढरपूर शहरामध्ये आंबेडकरी जनतेची मोठी संख्या आहे, तर कष्टकरी, मागासवर्गीय, ओबीसी समाज घटका बहुजन वंचित आघाडी हाच पर्याय म्हणून ओळखला जाऊ लागलाय. या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी विविध प्रभागातून आपले उमेदवार मैदानात उतरवणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष राजभाऊ शिंदे यांनी दिली असून स्थानिक पातळीवर भाजप व त्यांचे मित्र पक्ष सोडून इतर डाव्या विचारसरणीच्या विचारधारेच्या पक्षांना सोबत घेत नगरपालिका निवडू निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचं सांगण्यात आलंय. महाविकास आघाडी मनसेकडून वंचित बहुजन आघाडीकडे अद्याप आघाडीचा कुठलाही प्रस्ताव आला नसून तर अशा प्र प्रकारचा प्रस्ताव आल्यास त्याबाबत वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय घेऊ. तसेच महाविकास आघाडीकडून कुठला प्रस्ताव आल्यास पंढरपुरातील सर्व प्र प्रभागात तसेच नगराध्यक्ष पदासाठी वंचित बहुजन आघाडी आपला उमेदवार स्वतंत्रपणे मैदानात उतरवणार आहे, अशी घोषणा आज वंचित बहुजन आघाडीनं पंढरपूर शहरात घेतलेल्या बैठकीनंतर केली आहे. यावेळी तालुकाध्यक्ष दीपक माने, शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे, युवक तालुकाध्यक्ष विक्रम चंदनशिवे, तालुका उपाध्यक्ष प्रथमेश गोडबोले, मोहम्मद रफी मुलानी, रवी सर्वगोड, सुनील दंदाडे, दिनेश वाघमारे, सोमा लोखंडे, योगेश प्रक्षाळे, बाळू अधटराव आदी उपस्थित होते.
जय भीम. आज आम्ही इथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शहर, तालुका व युवक हे सर्व टीम इथं थांबले असून आज पाहतो आपण नगरपालिका निवडणूक फॉर्म भरायचे चालू झाले झाले आहे. सर्वत्र चर्चा चालू झाली आहे की राजकारणामध्ये वंचित बहु वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय आहे. सध्या आम्ही सर्व वार्डामध्ये फिरून तपासले, फिरलो, चा चाचपणी केली. हे आम्ही आम्हाला असे निदर्शन आले की आंबेडकरवादी, ओबीसी समाज, आदिवासी समाज यांच्याकडून असे लक्षात येते की त्यांच्या पूर्ण वंचित बहुजन आघाडीने इलेक्शन लढवावे ही त्यांची इच्छा आहे. तसेच आम्हाला अजूनपर्यंत महाविकास आघाडीचा कुठलाही प्रस्ताव आलेला नाही. आम्ही स्वबळावर निव निवडणूक लढणार असून जर आम्हाला प्रस्ताव आला तर आम्ही काय विचार करू, अन्यथा आम्ही नगराध्यक्षपद व नगरसेवक पूर्ण सगळीकडे वार्डात उभा करणार आहोत. जय भीम, जय वाल्मिकी, जय शिवराय. बोला.
वंचित बहुजन आघाडी सर्व ताकदीनं पंढरपूर शहरामधील सर्व उमेदवार, नगराध्यक्ष सर्व ताकदीनुसार निवडणूक लढवणार आहे.
वंचित बहुजन आघाडी पंढरपूर तालुका व शहर व युवक आघाडी येणारे दोन हजार पंचवीस येणारी सार्वत्रिक निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे. तरी आम्ही आमच्या परीने सर्व ताकदीनिशी सर्व तयारी झालेली आहे आणि इतर जे कोणी आम्हाला वंचित बहुजन आघाडीला युतीसाठी कोणी जे आम्हाला फरमान करेल, आम्ही त्यां त्यांच्या त्यांच्यासोबत जाऊ किंवा आम्ही त्यांच्या त्याने आमच्यासोबत येईल. आम्ही त्यांना घेऊन पूर्ण ताकदीने पंढरपूर पंढरपूर शहरातील पंढरपूर नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका आम्ही युतीनं किंवा युती करून लढवू, आघाडी करून लढवू किंवा पूर्ण स्वबळावर लढवू. आमची कुठल्याही परिस्थिती, कशाही परिस्थितीनं आमची तयारी आहे.
पंढरपूर वार्डातील सर्वांना माझी विनंती आहे, इच्छुकांना ज्यांची इच्छा आहे त्यांना आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ए बी फॉर्म दे दे देण्यात येईल याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी.